राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 4 जून, वार मंगळवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हेक्टरी मिळणार 13,500 रुपये. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर राज्यामध्ये 2023मध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पर्जन्यमान झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या दुष्काळाला सामोरे जावे लागलेले होते. कमी पर्जन्यमान झाल्यामुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर दुष्काळ जाहीर केलेला आहे. या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आता हेक्टरी 13,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 व राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये, म्हणजे या दोन्ही योजनांचे 4000 रुपये याच महिन्यामध्ये, म्हणजेच की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 22 किंवा 25 तारखेला होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. पीक विमा मिळण्यास सुरुवात, तात्काळ केवायसी करा, अन्यथा मिळणार नाही पीक विम्याचा लाभ. पावसाचा खंड, सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत देण्यात येणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली तात्काळ ई केवायसी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता, हवामान विभागाची माहिती. यंदा मान्सून 2 दिवस आधीच म्हणजेच की गुरुवारी 30 मे रोजी केरळमध्ये दाखल झालेला आहे. दरम्यान मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये देखील पोहोचण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी हवामान विभागाने राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये मेघगर्जनेसह मान्सून पूर्व पावसाचा अंदाज दिलेला आहे. ज्वारीला बाजारात 2,250 रुपये भाव, पाऊस बरसण्यापूर्वी भाववाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. यंदा बाजारात ज्वारीला बऱ्यापैकी भाव मिळत आहे. भाव वाढेल या अपेक्षेने काही शेतकऱ्यांनी ज्वारी घरातच साठवून ठेवलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ज्वारी घरातच पडून आहे, मात्र भावात पाहिजे तशी वाढ होत नाही. त्यामुळे आणखी किती दिवस घरात ज्वारी साठवून ठेवायची असे म्हणत शेतकरी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारी विक्री करत आहेत. सध्या ज्वारीला 2200 ते 2312 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. केवायसी नसल्याने शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये पडून अनुदानासह शेतकरी सन्मान निधी नमो योजनेचा लाभ मिळेना. प्रशासनाकडून ई केवायसी करण्याच्या वारंवार सूचना देण्यात येत असूनही शेतकऱ्यांचे त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात तब्बल 20,939 शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रक्रिया केली नसल्यामुळे शेतकऱ्यांची करोडो रुपयांची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्वरित ई केवायसी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे.
शेतकऱ्यांनीच फिरवली धान खरेदी केंद्राकडे पाठ, खुल्या बाजारात आणि खरेदी केंद्रात धानाचे दर सारखेच. यावर्षी आधारभूत धान खरेदी केंद्र आणि खुल्या बाजारात उन्हाळी धानाचे दर जवळपास सारखेच आहेत. त्यामुळे धान उत्पादक शेतकरी खुल्या बाजारामध्ये धानाची विक्री करीत असून शासनाच्या आधारभूत धान खरेदी केंद्राकडे पाठ फिरवलेली दिसत आहे. जून ते सप्टेंबर 99% पाऊस. कोकण, नाशिक, पूर्व विदर्भात उत्तम पाऊस होण्याचा अंदाज. जून जुलै महिन्यात ओढ देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला बरसणार. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, नाशिक, चंद्रपूर या भागांमध्ये 100% आणि उर्वरित भागामध्ये साधारणपणे 95 ते 98% पावसाचा अंदाज आहे. पुण्यात 100% पावसाचे प्रमाण असेल असा अंदाज ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलेला आहे. जून जुलै महिन्यामध्ये पावसाचा खंड पडेल आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. मृग नक्षत्रात पाऊस झाला तर उडीद मुगाचा पर्याय, सोयाबीनला भाव मिळाला नसल्याने बळीराजाची चिंता वाढली. गतवर्षी पाऊस कमी झाल्यामुळे ऊसाचे क्षेत्र घटलेले असून खरीपाचे क्षेत्र वाढलेले आहे. मात्र सर्वाधिक पेरा होणाऱ्या सोयाबीनला गेल्या वर्षभरात चांगला भाव मिळाला नसल्यामुळे यंदाच्या खरीपामध्ये कुठला पेरा करावा या चिंतेमध्ये बळीराजा आहे. वेळेत आणि मृग नक्षत्रामध्ये पाऊस झाला तर उडीद मुगाचा तसेच तूर या पिकाचा शेतकऱ्यांपुढे पर्याय असला तरी सध्याच्या स्थितीला सर्व काही पावसावरच अवलंबून आहे. शेतकऱ्यांना लागले खरीप हंगामाचे वेध, मशागतीचे कामे पोहोचली अंतिम टप्प्यात. येत्या काही दिवसातच मान्सूनचे आगमन होणार आहे. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपलेला आहे. शेतातून भरघोस उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांचे प्रयत्नही सुरू आहेत. तत्पूर्वी शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी आवश्यक पूर्वतयारी सुरू केलेली असून शेतकरी बांधवांना आता खरीप हंगामाचे वेध लागलेले आहे. 2023च्या सोयाबीन विमा हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जालना तालुक्यातील नेरसह परिसरातील शेतकऱ्यांचा 2023चा खरीप हंगामातील सोयाबीन पीक विमा पूर्णतः मिळालेला नाही. तो तातडीने मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहे. शेतकऱ्यांना चिंता, जागतिक पातळीवर सोयाबीनचे उत्पादन वाढल्याने मागणी घटली. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ 4,500 रुपये. जागतिक पातळीवर सोयाबीनचे उत्पादन वाढल्यामुळे सोयाबीनला मागणीच नाही. यामुळे सोयाबीनचे भाव मागील एक वर्षाच्या काळामध्ये 4,500 रुपयांच्या दरम्यानच आहेत. यामुळे अनेकांनी मागील 2 वर्षापासून सोयाबीन विकलेले नाही. यामुळे सोयाबीन तरी किती दिवस ठेवायचे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. केवायसी नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडे पडून राहणार, नुकसानीपोटी शासनाचे अनुदान मिळण्यास येणार अडचणी. नैसर्गिक आपत्तीमुळे पीक शेत जमिनीचे नुकसान झाल्यानंतर मिळणारे अनुदान उचलण्यासाठी अथवा शेतकरी सन्मान निधी खात्यावर जमा होण्यासाठी शेतकऱ्यांनी केवायसी करणे बंधनकारक झालेले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी पूर्ण केलेली नाही, त्यामुळे महसूल प्रशासनाने वारंवार सूचना देखील केलेल्या आहेत. केवायसी पूर्ण न झाल्यास खात्यावर अनुदान जमा होणार नाही अशा देखील सूचना करण्यात आलेल्या आहेत.
बटाट्याला मिळाला जास्तीत जास्त 2700 रुपयांचा दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती पुणे येथे बटाट्याची आवक 11,239 क्विंटलची झालेली होती. तर बटाट्याला कमीत कमी दर 2000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2700 रुपयांचा आणि सरासरी दर 2350 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती पुणे येथे भेंडीची आवक 501 क्विंटलची झालेली होती. तर भेंडीला कमीत कमी दर 1400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 5000 रुपयांचा आणि सरासरी दर 3200 रुपयांचा मिळालेला आहे. खताच्या किमतीत वाढ नाही तरी कृत्रिम टंचाई. यावर्षी शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी लागणाऱ्या खताची विशेष दरवाढ झालेली नाही. मात्र 10-26-26 आणि DAP खताची टंचाई निर्माण झालेली आहे. यामुळे शेतकरी त्रस्त झालेले असून शेतकऱ्यांना वाढीव दराने बियाणे विकत घ्यावे लागत आहे. कापसाला मिळाला प्रति क्विंटल 7300 रुपये दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती अमरावती येथे कापसाची 64 क्विंटलची आवक आलेली होती. तर कापसाला कमीत कमी दर 6700 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 7300 रुपयांचा आणि सरासरी दर 7000 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची आवक 3 क्विंटलची झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4450 रुपयाचा, जास्तीत जास्त दर 4530 रुपयाचा आणि सरासरी दर 4500 रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.